आधी लाईट वेगळं बदल बरं. हेच राहू दे बिदू, खराब होईल ते, नको हे करू बस. चला नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्ह जॉईन व्हा. हॅलो नमस्कार सर्वांना, नमस्कार. स्वागत आहे ताई दादा, सर्वांचं स्वागत आहे Arti Kharat या चॅनलवरती. तर चला सर्वजण लाईव्ह जॉईन व्हा. आताच चालू केलेला आहे लाईव्ह. सर्वांनी कमेंट करा, हाय पाठवा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आज लवकरच लाईव्ह आले, तसे 2 वाजताच आलेले आहे, 2:15 झालेत, 2:11.
नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे. ताई, दादा, सर्वांनी कमेंट करा.
मम्मी, पॉकेट कुठे?
बाहेर आहे बघ. बाहेर असून. हाय दादा. दीक्षा.
प्रतीक्षा दीदी.
प्रतीक्षा दीदी, हाय.
कशा सर्वजण? प्रतीक्षा दीदी, जेवण झालं का तुझं?
तसं करू नको. चला, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. सर्वजण जॉईन व्हा लाईव्हला. लाईक केलेला आहे कोणीतरी नक्कीच आहे लाईव्हमध्ये, त्यांनी कमेंट करा. खाली बस.
हाय.
हाय मावशी, जेवण वगैरे झालं का तुमचं? हां. हो, ओके. हा ना, मावशी आहेत ना, बोल ना. आरोही म्हणती मावशी आल्यात लाईव्हला.
का बरं बोलले गेले बरं ते? चला, स्वागत आहे सर्वांचं. नमस्कार सर्वांना. असं नको करू. आवाज वगैरे येत आहे का? आवाज वगैरे येत असेल तर येस करा, येत आहे म्हणून सांगा, नाही तर मग माईक वगैरे वापरायला. खूप जण लाईव्ह जोडलेले आहात, त्यांनी सर्वांनी कमेंट करा.
लाईक करा.
तू नाहीच भांग पाडून आली आहे ना? भांग पाडून दे. चला, स्वागत आहे सर्वांचं. ताई दादा नमस्कार सर्वांना. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? अरे, गाणं म्हणतो.
कोणी सांगितलं?
बोल ना.
काशी के
नीट दुसरं.
काशी के थाय पर.
चल उठ. पोयम बोल ना.
मला सोन्याचं झिंक, चांदीचं पैंजण आणि जरा थोडा तुझा प्यार भार पाहिजे.
पोयम म्हण.
मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला परिवार भार पाहिजे.
पोएम बोल एखादी. नाही येत कुठलं? पोएम येत नाही का तुला? मग मग पोएम म्हणून दाखव.
आभाळ आभाळ आलं धडाम धूम, वारा सुटला सुसुसु, वीज चमकली चक चक चक, जिकडे तिकडे लक लक लक, पाऊस आला धो धो धो, पाणी आयला सो सो सो, पाण्यात बोट सोडली सोडली, हात पाय जाऊन बुडली बुडली, बोटीवर बसला बेडूक, तो ओरडला डराड डराड.
हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? सर्वांनी कमेंट करा. खूप जण लाईव्ह जोडलेले आहेत. चला बरं, सर्वांनी कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ताई दादा नमस्कार सर्वांना. कसे आहात मंडळी तुम्ही सर्वजण? चला शेअर करा.
मला
हॅलो, हाय सर्वांना. लाईव्ह कुठून जोडलेले आहात सांगा चला.
पूर्ण धुवून जाईल.
हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? सर्वांनी कमेंट करून सांगा बरं. चला, हाय पाठवा सर्वांनी, हाय पाठवा. जितके जण लाईव्ह आहात तुम्ही त्यांनी सर्वांनी, लाईव्ह कडून जोडलेले आहात ते पण सांगा. स्वागत आहे सर्वांचं. ताई दादा नमस्कार सर्वांना. सर्वांनी कमेंट करा. चला तर स्वागत आहे सर्वांचं.
पटकन.
Welcome to live. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार ताई, लाईक डन, thank you दादा. कसे आहात तुम्ही गणेश दादा?
एवढं झालंय काय? बंद करायचं. करू का?
गणेश दादा, जेवण वगैरे झालं का तुमचं? चला, खूप जण लाईव्ह आहे, त्यांनी सर्वांनी हाय करा बरं. चला.
गणेश दादा, आवाज वगैरे येत आहे का माझा? ये. कसं काय चाललंय मंडळी मग सर्वांचं? शेअर करा सर्वांनी. आवाज वगैरे येत आहे का ते पण सांगा. हॅलो, सर्वांनी हाय करा.
काय बनवत होता तू?
काय?
काय तर बनवलं ना? काय बनवत होता?
चॉकलेट.
कसलं चॉकलेट?
आईस्क्रीमचं.
चॉकलेट बिकलेट काय बनवते सारखं तुला? खाली बस. बोल काय तर. बोल ना. काय बोल? हॅलो म्हणा. हॅलो, स्वागत आहे सर्वांचं. आदित्य आलेला आहे आज. आदित्यला शाळेला सुट्टी आहे, त्याच्यामुळं काय निवांत आहे आदित्य आज. तुम्ही खूप जण विचारत होते, कारण शाळा चालू झाली तेव्हापासून तो लाईव्ह नव्हताच. रात्री आला होता थोडा. रात्री आला होता का रे?
हा.
रात्री आला होता थोडा आणि आज परत आलेला आहे. खूप जण त्याला मिस करत होते, आरोहीला आणि आदित्यला.
हवाई हवा हवाई. चला तर सर्वांनी लाईव्ह या आणि कमेंट करा. गणेश दादा, जेवण झालं का?
आज कोणीच जेवण नाही काय माहित काय बनवलं.
युट्यूबर दादा नाही आले आज.
युट्यूबर दादा आहे का? त्यांनी पण कमेंट करा. प्रफुल्ल दादा आहेस का तू लाईव्हला जॉईन झालेला?
हॅलो, हाय, कशा आहात सर्वजण?
खाली बस.
सर्वांनी लाईक करा. नमस्कार ताई, लाईक करा.
नाही, तिला इकडे आण.
ताई मुलांनी
ताई, मुलांनी भिंतीवर जास्तच अभ्यास केलेला दिसतो.
ताई मुलांनी
हो, खूपच अभ्यास केलेला आहे. हाय.
हाय.
तुम्ही कसे आहात सांगा. खूपच अभ्यास केला, खूप दिसत असेल पाठीमागे मी बसलेले आहे तर.
लाईक करा सर्वांनी.
कोई नहीं, आप है ना. आप कैसे हो बोलो.
या छोट्या दीदीचं नाव काय आहे?
काय नाव आहे सांग तुझं.
माझं नाव आरोही आहे. त्याचं नाव आदित्य आहे. टिप्पी टिप्पी टप टप.
तुम्ही कसे आहात सांगा.
कधीपासून
छान नाव आहे दोघांचे पण. Thank you so much. तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
खूप टेस्टी लागत होतं माहिती तुला? मला ना डायरेक्ट आणि
<laughs>
देखना तो मुझको लाइन
मी तिकडेच थांबणार. तिकडेच थांबणार.
ताई, तुम्ही कोणत्या गावचे आहेत? आम्ही जुन्नरचे आहोत, पुणे जिल्हा.